Palghar Lok Sabha मतदारसंघासाठी बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांच्या प्रचारासाठी नवघर माणिकपूर प्रभागामध्ये प्रचाराची धूम जोरात चालू आहे. आता मा एनजीओच्या सर्व कार्यकर्त्या आणि विद्या मंदिर मार्ग येथील कार्यकर्ते सगळे नवघर माणिकपूर परिसरात प्रचार करत आहेत. आमच्यासोबत गीता आयरे मॅडम आहेत, त्या काय बोलत आहेत ते आपण ऐकूया. मॅडम, नमस्कार.
नमस्कार. आपले आमदार हितेंद्र ठाकूर यांना टीम वर्कमध्ये खूप विश्वास आहे. त्याच्यामुळे पालघर मतदारसंघामध्ये आता जे इलेक्शन आहे खासदारकीला, आपले सर्वांचे लाडके श्री राजेश पाटील उमेदवार म्हणून आहेत. तर सर्वांना आपलं आपलं काम वाटून दिलेलं आहे. आम्ही साईनगर व मानव मंदिर परिसर आम्ही प्रचार करत आहोत आणि प्रचार करत असताना आम्हाला खूप आनंद वाटतं की लोकांचा जो पॉझिटिव्ह रिप्लाय आहे, म्हणजे स्वतः ती लोक सांगतात की अरे शेट्टी ना, हम तो हमेशा उसी को दे रहे हैं. म्हणजे एवढे पॉझिटिव्ह रिप्लाय आम्हाला मिळालेला आहे. खूप आनंद वाटलेला आहे की आणि प्रचार करतानाही आम्हाला सगळीकडे छान रेस्पॉन्स किंवा लोक पण त्यांचा जे व्ह्यूज आहे किंवा काय त्यांची अडचणी, जसं कोणाचं कार्ड नाही आलं, त्यांनी विचारलं की आमचं कार्ड का नाही आलं, किंवा नवीन जे 18 वर्षाचे वरील आहे ते पोरं विचारले की बाई आम्हाला काय, आम्ही त्यांना सगळ्यांना त्याचं सोल्युशन दिलेलं आहे.
आज पालघरमध्ये तिरंगी लढत चालू आहे, ह्यामध्ये तुम्हाला काय वाटते, कोणाचा विजय कोणाचा होईल असं काय वाटतं तुम्हाला?
विजय तर आपले राजेश पाटील ह्यांचंच होणार आहे. त्याला दोन कारण आहे. एक कारण म्हणजे एक तर आता आपले जे 131, 132 आणि 133 हे तिन्ही मतदारसंघाचे आमदार आपलेच आहेत, बहुजन विकास आघाडीचे आहे. आणि शिवाय 128, 129 आणि 130 जे पालघर आहे. आता पालघर जिल्ह्यामध्ये पण माजी आमदार मनीषा निमकर ह्या बहुजन विकास आघाडीमध्ये आहेत. त्यामुळे आम्हाला त्यांचं पण पूर्ण मत जे त्यावेळी 3 वेळा त्यांनी ते आमदार राहिलेले आहेत, तर त्यांचे जे मत आहे ते पण आपल्याला मिळणार आहे. आणि राहिलं जे 2 डहाणू आणि विक्रमगड, तेही आम्हाला तिथे पण आपले जे कार्यकर्ता आहे खूप जोराने जोमाने काम करत आहेत. आणि शिवाय आप्पांचा काल एक व्हिडिओमध्ये ते स्वतः म्हणाले की जे श्रीनिवास वनगा जे आमदार आहे आणि आपले विनोद कोलके ते हां आणि सुनील भुसार हे 3 जे आमदार आहेत, ते स्वतः आपले लोकनेते हे बोलले की ते माझे मुलासारखे आहेत आणि ते आपल्यासाठीच काम करणार आहे. म्हणजे साही आमदार आपल्यासाठीच काम करणार आहे, तर विजय हे निश्चितच आहे, त्याच्यात काहीच शंका नाही आहे. आणि दुसरं कारण असं आहे की गेल्या वर्षी 2019ला जेव्हा हे खासदारकीचं जेव्हा लढत झालेली त्यावेळी आपण दुसऱ्या नंबरवर होतो आणि राजेंद्र गावित यांना त्यावेळी 5,80,000 अधिक मत मिळालेलं आहे आणि आपले जे बळीराम जाधव यांना 4,00,091 अधिक मत मिळालेले आहे. आणि त्यावेळी कसं झालेलं की भाजप आणि सेनेची युती होती, ते युती असल्यामुळे त्यांना तो भार सगळं त्यांना मतं मिळाली आहे. पण यंदा ती युती तुटलेली आहे, भाजपचं वेगळं आहे कॅन्डिडेट आहे आणि शिवाय शिवसेना हे त्याच्यात पण दोन फूट आहे. त्याच्यामुळे आपले जे बाळासाहेब ठाकरे यांचे जे अधिकृत उमेदवार आहे भारती कांबळी यांचं मतविभाजनी होईल असं मला वाटतं. त्यामुळे आम्हाला तिथे पण प्लस आहे, कारण गेल्या वेळी 88,830 मतांनी आपण फरकनी होतो. जर 45,000 आम्हाला मिळेल तर नक्कीच आपली विजय आहे आणि मला 100 नाही 101% शुअर आहे मी की राजेश पाटील हे जिंकून येतील.
आपल्यासोबत माजी नगरसेवक छोटू आनंद देखील आहेत. हे काय ह्या विजयाबद्दल किती खात्रीपूर्वक बोलत आहेत ते देखील आपण ऐकूया.
बाकी कुछ नहीं, 100%, 101% vote for Rajesh Patil, only Appa. ठीक है ना? बाकी कार्यकर्ता तो काम कर रहे हैं, आपको दिख रहा है सब जगह अप्पा भी घूम रहे हैं, सब कार्यकर्ता घूम रहे हैं, सब सीनियर सब घूम रहे हैं. डेफिनेटली राजेश पाटिल को जीत के आना ही आना है.
तर आपण आता बघत होते, जे कार्यकर्ता धावपळ करत आहेत, फिरत आहेत, त्यांना सर्वांना शाश्वती आहे की राजेश पाटीलच जिंकणार आहेत. तर आता घोडे मैदान जवळच आहे, आपण बघूया.
Vote for, vote for, जिंदाबाद जिंदाबाद,
राजेश पाटील जिंदाबाद.
Vote for, vote for. धन्यवाद.